आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. दुपारी अडीच वाजता पालखी देहूतील मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे निघेल. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित राहतील. यंदाचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. संस्थानच्या वतीनं पालखी सोहळ्याची संपूर्ण तयारी करण्यात आली. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या पाचशे दोन दिंड्या देहूमध्ये यापूर्वीच दाखल झाल्या. पहाटे साडेचार वाजता देहूवाड्यामध्ये काकड आरती झाली. पालखी प्रस्थान सोहळा कार्यक्रम कसा आहे ते आपण बघतोय. पाच वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महापूजा करण्यात आली. साडेपाच वाजता संत तुकाराम महाराज शिळा मंदिरामध्ये महापूजा संपन्न झाली. सहा वाजता वैकुंठ स्थान इथल्या संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये महापूजा करण्यात आली. सहा वाजताच पालखी सोहळ्याचे जनक तपोनिधी नारायण महाराज समाधी मंदिरात महापूजा करण्यात आली. तर आठ ते नऊ या वेळेत गाथा भजनाची सांगता होणार आहे. दहा ते बारा वाजेदरम्यान देहूकर महाराज यांचे काल्याचं कीर्तन होईल.